निवडणुकीच्या निकाला दिवशी आपण वारंवार ऐकतो, पहिल्या फेरीत अमुक उमेदवार आघाडीवर. पण ही फेरी म्हणजे नक्की काय असतंय हे तुम्हाला माहिती आहे का? तर मतमोजणीत फेरी म्हणजे एक टप्पा, एका वेळी काही मतदान केंद्रावरील मतं मोजली जाणं. साधारणपणे प्रत्येक फेरीत चौदा मतदान केंद्रांवरील ईव्हीएम मशीनमधील मतं मोजली जातात. ती मोजणी पूर्ण झाली की निकाल जाहीर होतो आणि तेव्हाच म्हणतात पहिल्या फेरीनंतर अमुक उमेदवार आघाडीवर आहे. सुरुवातीला पोस्टल बॅलेट मोजले जातात, तर ईव्हीएमची मोजणी सुरू होते आणि मग प्रत्येक फेरीनंतर निकाल अपडेट होतो. मतमोजणी दरम्यान सर्व उमेदवारांचे एजंट तिथे उपस्थित असतात, म्हणजे प्रत्येक फेरी संपूर्ण पारदर्शकतेने पार पडते. थोडक्यात सांगायचं तर फेरी म्हणजे निकालाचा एक छोटा पण महत्त्वाचा टप्पा, जो ठरवतो कोण आघाडीवर आणि कोण मागे, आणि हाच टप्पा निकाल बदलवण्याची ताकद ठेवतो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.